रेल्वेमध्ये विलिनीकरण व्हावं या संदर्भातली मागणी आहे. काय नेमका विषय आहे?
मधु दंडवते साहेबांच्या पुढाकारानं कोकण रेल्वे कॉर्पोरेशनच्या माध्यमातून कोकण रेल्वे सुरू झाली, परंतु ज्या पद्धतीनं या कोकण रेल्वेच्या माध्यमातून विकास व्हायला पाहिजे होता, मग तो दुहेरी मार्ग करणं असेल, स्थानकांचा विकास करणं असेल, नवीन स्थानकं निर्माण करणं असेल किंवा कोकण रेल्वेच्या माध्यमातून मूलभूत सुविधा देणं असेल, या सगळ्या गोष्टी कोकण रेल्वेची आर्थिक क्षमता पाहता शक्य झालेल्या नाहीत. आणि त्यामुळं स्थापनेच्या वेळेला बांद्रा बांधा वापरा आणि हस्तांतरित करा आणि नंतर ते भारतीय रेल्वेत विलिनीकरण करा नफ्यात आल्यावर, अशा प्रकारची भूमिका होती. तथापि दुर्दैवानं कोकण रेल्वे सक्षम होऊ शकली नाही आणि आजही इतक्या वर्षानंतर, काही दशकं गेल्यानंतरही कोकण रेल्वेची दुरावस्था आहे. म्हणून आज मी लक्षवेधीच्या माध्यमातून राज्य सरकारला या ठिकाणी विनंती केली की कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलिनीकरण करावं, जेणेकरून आर्थिक निधीची चणचण त्या ठिकाणी भासणार नाही, दुहेरी मार्ग करणं सोपं जाईल, मुंबई शहरातल्या चाकरमान्यांकरता मोठी सुविधा होईल, त्याचबरोबर असणारी स्थानकं विकसित करून कोकणवासियांना दिलासा त्या ठिकाणी देऊ शकतो आणि त्याच्यामुळे अत्याधुनिक भारतीय रेल्वेत विलिनीकरण अतिशय आवश्यक आहे. ही भूमिका त्या ठिकाणी मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांसमोर विधान परिषदेत मांडली. माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक उत्तर दिलं. त्यांनी या संदर्भात झालेल्या बैठकांचा हवाला दिला. त्याचबरोबर गोवा राज्य ज्यांचा हिस्सा सहा टक्के आहे, केरळ राज्याचा हिस्सा सहा टक्के आहे आणि कर्नाटक राज्याचा पंधरा टक्के, तिन्ही राज्य याकरता होकार देत आहेत, ते तयार आहेत. महाराष्ट्र सरकारची मानसिकता भारतीय रेल्वे कोकण रेल्वेचं विलिनीकरण व्हावं याकरता होकार आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तशा प्रकारची शिफारस राज्य सरकार या ठिकाणी कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यासंदर्भात करेल अशा प्रकारचं आश्वासन दिलंय. या संदर्भात रेल्वे मंत्र्यांशी बोलून लवकरात लवकर कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण करून कोकणवासीय प्रवाशांना मुंबईकर चाकरमान्यांना मोठ्या प्रमाणावर दिलासा देण्याचं आश्वासन राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलंय.
सर, एक मुद्दा असा आहे की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी संघ आणि भाजपने राम मंदिर, अयोध्या ह्या मुद्द्याचा वापर केला, तर आता औरंगजेब, औरंगजेबाची कबर हे पुढच्या निवडणुकीचे विषय असतील असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
नाही, मला तर प्रत्येक पक्ष आपल्या असणाऱ्या भूमिका त्या ठिकाणी मांडेल, परंतु कुणालाही त्या ठिकाणी औरंग्याचं उदात्तीकरण या महाराष्ट्रात छत्रपतींच्या शंभूराजांच्या महाराष्ट्रात करता येणार नाही. आणि जर त्या ठिकाणी औरंगजेबी प्रवृत्तीच्या विरोधात उद्या निवडणुकीत आम्ही मुद्दा घेतला तर त्याचं दुःख असायचं काही कारण नाही. शेवटी छत्रपतींचं नाव घेऊन आम्ही राज्य चालवतो, शंभू महाराजांचं नाव घेऊन आम्ही राज्य चालवतो आणि त्याच्यामुळे शंभू राजांचा अनवनीत छळ करणाऱ्या या ठिकाणी औरंगजेबाचं सोयरसुतक असायचं काहीच कारण नाही. त्या संदर्भात आम्ही उघड आणि रोखठोक भूमिका घेऊ.
सर, सुनील आंबेकर जे भाजपचे प्रवक्ते आहेत, नेते आहेत, सॉरी संघाचे जे प्रवक्ते आहेत, त्यांनी देखील या मुद्द्यावरती नाराजी व्यक्त केली. विश्व हिंदू परिषदेकडे रोख ठेवून हिंसा करण्याची गरज नाही या सगळ्या मुद्द्यावरती असं म्हटलं.
नाही, मला वाटतं हिंसा कुणी केले हे अजून पोलीस तपासात त्या ठिकाणी बाहेर आलेलं नाही. हिंसा कोणालाही अभिप्रेत नाहीये. नागपूर हे शांततेचं शहर आहे, त्याच्यामुळे शांतता ही राखलीच गेली पाहिजे, कायदा सुव्यवस्था राखलीच गेली पाहिजे. त्याच्यामुळे कुणी हिंसेला पाठबळ देत असेल तर ते निंदनीय असेल, ते योग्य त्या ठिकाणी नसेल. तथापि यामागे मोठं षडयंत्र आहे. मुख्यमंत्री नागपूरचे आहेत, गृहमंत्री नागपूरचे आहेत आणि राज्याचा कारभार अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालत असताना त्याच्यामध्ये खोडा घालण्यासाठी कायदा सुव्यवस्था बिघडवणं, देवेंद्रजीच बदनामी कशी होईल यासाठी हे षडयंत्र आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे.
महिला पोलिसांनी त्या ठिकाणी विनोद कुऱ्हाडीनं हल्ला करण्यात आला. हे सगळं प्री-प्लॅन होतं का आणि याची ग्रॅव्हिटी खूप जास्त आहे?
खऱ्या अर्थानं पोलीस हे आपले रक्षक आहेत, जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी आपलं रक्षण करत असतात. तशाच पद्धतीनं हे सर्व आटोक्यात आणण्यासाठी डीसीपी असतील, कमिशनर असतील किंवा तिथल्या पोलिसांनी त्या ठिकाणी अतोनात प्रयत्न केले. प्रसंगी स्वतःला इजा त्या ठिकाणी झाली, डीसीपीवर तर कुऱ्हाडीचा हल्ला झाला, परंतु धैर्याने हे पोलीस सामोरे गेलेत. आणि आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलंय की पोलिसांवर ज्यांनी हात उचललाय, ज्यांनी हिंसा केले त्यांना त्या ठिकाणी ठोकून काढणार, कुठल्याही प्रकारची हयगय नाही, हे मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
फहीम खान हाच मुख्य आरोपी असं बोललं जातं आता.
नाही, मला वाटतं आता या संदर्भात काही इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. पोलीस तपास चालू असताना यावर अंतिम भाष्य करणं योग्य नाहीये आणि त्याच्यामुळे तपासाअंती या मागचा मास्टर माइंड कोण, सूत्रधार कोण हे बाहेर येईलच आणि त्यानंतर जे पोपटपुंची आणि कोल्हेकुई करतायत ते त्या ठिकाणी उघडे होणार.
कोस्टल रोड बाबत आपण काल सूचना मांडलेली आहे. काय नेमकं सांगाल या संदर्भात?
नाही, आपण बघाल तेराशे कोटीचं टेंडर असं काय जादू झाली की ते तेहतीसशे कोटीवर गेलं. म्हणजे एक्सकेवेशन असतं ते त्या ठिकाणी पाच टक्के दहा टक्के समजू शकतो, परंतु तेराशे दोन हजार कोटीची वाढ म्हणजे अशा प्रकारची वाढ म्हणजे ही चमत्कारिक त्या ठिकाणी आहे आणि टेंडरची प्रोसेस फॉलो केले नाही. कोणाला तरी नवयुगाला टेंडर द्यायचं म्हणून त्या ठिकाणी सगळे नियम मोडून तोडून टाकलेत. याच्या एस I टीची चौकशीची मागणी केलेलीच आहे. नव्हे त्याचा मी पाठपुरावा करणार आहे, मी पी I L दाखल करणार आहे, कारण शेवटी जनतेचा पैसा आहे, जनतेच्या पैशाची लूट होता कामा नये. मंत्र्यांनी सरकारने बैठकीचं आश्वासन दिलंय, बैठकीत काय होतंय ते पाहू, नाहीतर प्रसंगी कोर्टात जावं लागलं, त्या ठिकाणी पी I L दाखल केला करावा लागला तरी तो करणार आणि या ठिकाणी जनतेला न्याय मिळवून देणार.
तर या मागणीमुळे एकनाथ शिंदेंना या
नाही, हा प्रश्न काही एकनाथ शिंदे साहेबांचा व्यक्तिगत नाहीये, हा प्रश्न त्या ठिकाणी टेंडरचा आहे आणि टेंडर काय मंत्री देत नसतो, मंत्र्याचा काही संबंध नसतो. त्याच्यामुळं झालेली अनियमितता, चुकीच्या पद्धतीची निविदा काढणं याच्यावर आमचा आक्षेप आहे. कुठलाही राजकीय मतभिन्नता नाही, शिंदे साहेबांची असायचं काहीच कारण नाही.
सामनामध्ये त्या पद्धतीने भाजपचा त्याकडे नेमकी तुमची.
नाही, मला वाटतं संजय राऊतांवर तुम्ही प्रश्नच विचारतात याचं मला दुःख होतं, कारण संजय राऊत निराधार बिनबुडाचा असंबंध असं त्या ठिकाणी बोलत असतात. आता तुम्ही बोलताय त्या वक्तव्याला काय अर्थ आहे का? त्याच्यामुळे त्यांनी मूर्खपणा केला म्हणून आम्ही मूर्खपणाचं सारखं उत्तर देणं हे मला वाटतं योग्य.